नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा लाभ जर तुम्ही घेत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेमार्फत शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा हप्ता याप्रमाणे वर्षाला 6000 रुपये दिले जातात. याच पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे, ती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुम्ही जर का KYC केलेली नसेल तर KYC करून घ्या, अन्यथा तुम्हाला या हप्त्याचा लाभ घेता येणार नाही. तर बघा, या ठिकाणी पीएम किसानची ऑफिशियल वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे की 28 फेब्रुवारी रोजी पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे.